व्हॉट्सअप गाईज, आज नवीन स्पॉटवरती आलो आहे. इकडे एक नवीन स्पॉटला आलो आहे, मालाडला मढमध्ये. हे बघा, मढ किल्ला मागे दिसतं. चांगला स्पॉट आहे मुंबईमध्ये. आज आपल्याला काय हुकअप होणार आहे. हे गाव मित्रांनो, छोट्या साईजची ग्रुपर लागले आहे. लोकांना पाईकवरती लागले आपल्याला छोटी साईजची ग्रुपर. आपण त्याला कॅच अँड रिलीज करू. छोटी साईज आहे, एकदम खूप स्मॉल साईज आहे. हे बघा, छोट्या साईजची एकदम. सापडला होता, त्याला आपण रिलीज करतोय. हे बघा मित्रांनो, माझ्या मित्राने घरीच जिगेड बनवलं आहे. ते आपण आता रबर शेडला यूज करून चेक करणार, काय आपल्याला रिझल्ट भेटतो ते बघूयात. हे घरीच बनवलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आता त्याला इंद्राचा सॉफ्ट साईड लावला आहे. बघूयात, हे मित्रांनी त्याला जिगेड बनवलं घरीच. आता आपण यूज करून बघणार आहात आपल्याला काय सापडत ते. बघा मित्रांनो, लोकांची रील आहे.
काय बोलतो, बारीक आणला तो.
आता पाहिजे.
माझे असेल ती.
होच ना करी.
जपली असेल कुठेतरी.
चल इकडे.
बघू शकता आपण, बोल असं काहीतरी. पाणी मारतोय बघ कसा.
साईडची स्नॅपर लागली आहे लोकांना पाईकवरती.
हे बघा मित्रांनो, छोट्या साईजची स्नॅपर आहे.